नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AavadGanitachi या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी आणि स्कॉलरशिपला बसलेली जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यावहारिक घटक बघणार आहोत, जो की अत्यंत महत्त्वाचा घटक आहे शेकडेवारी. ठीक आहे, यावरती तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारले जातात आणि आज आपण या ठिकाणी स्वाध्याय चोवीस पॉईंट दोन पूर्णपणे सोडवून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर तुम्हाला स्कॉलरशिपचे बाकीचेही प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आता बघा, स्वाध्याय चोवीस पॉईंट दोन मधला पहिला प्रश्न काय आहे तो बघूया. प्रश्न आता बोर्डवरती लिहिलेले नाहीत, डायरेक्ट आपण पुस्तकातून वाचणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमची पुस्तकं जवळ ठेवा. पहिला प्रश्न आहे आपला, आकृतीतील रेखांकित भागाची शेकडेवारी काढा. आता ही आपल्याला काय दिलेली आहे, आकृती दिलेली आहे. ठीक आहे, आणि या आकृतीची आपल्याला काय करायचे तर रेखांकित भागाची शेकडेवारी काढायची आहे. आता यामध्ये रेखांकित भाग किती आहेत बघा, तर एक आणि दोन भाग आहेत, बरोबर आहे, म्हणून दोन वरती घ्यायचं. आणि एकूण भाग किती आहेत तर बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ आहेत, त्यामुळे इथं आले आठ आणि गुणिले शंभर. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्ही जर आडवा भागाकार करायचा झाला तर आडवा भागाकार करू शकता किंवा डायरेक्ट भागाकारही करू शकता. तर डायरेक्ट करताना काय करायचंय बघा, बे के बे म्हणजे इथं आले दोनशे भागिले आठ, मग ह्या आठनी काय करायचंय दोनशे ला भाग घालवायचा, जे येईल ते आपलं काय असणार आहे उत्तर असणार आहे. म्हणजेच कसं बघा, आठ दोन्ही सोळा, चार राहिले, आठा पंचे चाळीस, म्हणजेच किती आले आपले पंचवीस आलेले आहेत. या पद्धतीनं करू शकता किंवा तुम्ही असंही करू शकता, जर तुम्हाला हे अवघड जात असेल तर या ठिकाणी बघा दोनच्या पाड्यात काय आहे, म्हणजे अंशात आणि छेदात ही अशी संख्या शोधायची ज्याला दोन्ही संख्येंना भाग जाईल. आता यामध्ये बघा दोन आणि आठ ला कोणत्या संख्येने भाग जातो तर दोननी जातो, म्हणून बे के बे आणि बे चोक आठ आले. ठीक आहे, आता वरती फक्त एक राहिलं, खाली किती आले आपले चार आले, म्हणजेच शंभर एके शंभर आणि खाली चार. मग आता चारने भाग घालवायला सोपं जातं तुम्हाला, म्हणून चार एके चार, चार दोन्ही आठ, किती राहिले दोन राहिले, चार पंचे वीस, म्हणजेच किती आले बघा पंचवीस आले. याचं सुद्धा उत्तर पंचवीसच आलं होतं. म्हणजे ही पहिली पद्धत आहे, ही दुसरी पद्धत आहे, दोन्हीपैकी कोणतीही पद्धत तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता. पर्याय आहे का बघा पंचवीसचा, तर हो, पर्याय क्रमांक दोन हा काय आहे आपला पंचवीस टक्के आहे, म्हणजेच पहिल्याचं उत्तर हे काय असणार आहे पंचवीस हे असणार आहे. ठीक आहे, आता दुसरा प्रश्न इथं सोडूया आपण. दुसरा प्रश्न काय सांगितलेलं आहे बघा, साडे बाराशेचे साडे बाराशे म्हणजेच किती झाले बघा बाराशे पन्नास. ठीक आहे, चे किती आहेत बारा टक्के म्हणजे किती असं विचारलेलं आहे, म्हणजेच बारा भागिले शंभर आले. ठीक आहे, सेम मगाशी म्हटलं त्या पद्धतीने केला तरी चालेल. म्हणजे इथं किती बाराशे पन्नास गुणिले बारा आणि भागिले शंभर आले. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा ज्या वेळेला या दोघांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं त्यावेळेला अंशातला एक शून्य आणि छेदातला एक शून्य आपण घालवू शकतो. कधी? ज्या वेळेला अंशामध्ये जी मधली संख्या म्हणजे दोन्हींच्या मध्ये जे चिन्ह आहे ते गुणाकाराचं असेल तर, बेरीज वजाबाकीचं असेल तर ते घालवता येत नाही. बरीच मुलं ती चुक करतात. ठीक आहे, आता या ठिकाणी राहिले काय आपले तर एकशे पंचवीस गुणिले बारा छेद दहा राहिले. ठीक आहे, आता तुम्हाला जर भाग घालवायला अवघड जात असेल तर तुम्ही काय करू शकता बघा, इथं पंचवीस कितीनं जातो बघा भाग, इथं पाच दोन्ही दहा, दोन राहिले, पाचा पाचा पंचवीस आणि पाच दोन्ही दहा आले, बरोबर आहे. दोनच्या पाड्यात बारा आहे म्हणून बे के बे, बे सख बारा. आता तुम्ही काय आहे स्कॉलरशिपला असल्यामुळे तुम्हाला ही पद्धत येणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजे जेणेकरून काय होतं कॅल्क्युलेशन कमी होतं तुमचं. ठीक आहे, गुणाकार करत बसला तर ते परत खूप मोठं लेंदी होत जातं, त्यामुळं शॉर्टकट म्हणजे ह्या ट्रिक्स वापरून तुम्ही करू शकता. आता पंचवीस सक्क राहिले, पंचवीस सक्क किती असणार आहे तर दीडशे असणार आहे, म्हणजे साडेबाराशेचे बारा टक्के म्हणजेच किती असणार आहे आपलं उत्तर एकशे पन्नास असणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, आता जाऊया तिसऱ्या प्रश्नाकडं, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जे पाचवीमध्ये शिकणारी मुलं आहेत त्यांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा म्हणजेच आपल्या या अशा ट्रिक्सचा फायदा होईल. ठीक आहे, तर मग बघूया तिसरा प्रश्न. तिसरा प्रश्न बघतोय काय दिलेला आहे बघा, तर ओंकार परीक्षेत पाचशे दहा गुण मिळवून उत्तीर्ण झाला. काय दिलेलं आहे तुम्हाला समजण्यासाठी मी एवढं सगळं डिटेलमध्ये लिहित आहे. ठीक आहे, तुम्ही स्कॉलरशिपला असल्यामुळे तुम्हाला पटपट सोडवायचे आहे, शॉर्ट्समध्ये सोडवायचं गणित आहे, पण आता तुम्हाला समजावं म्हणून मी ते डिटेलमध्ये सोडवून दाखवत आहे. ठीक आहे, तर ओंकारला परीक्षेत किती गुण मिळालेत बघा, तर पाचशे दहा गुण मिळाले. ठीक आहे, त्याच पद्धतीने मिळून तो उत्तीर्ण झाला. जर त्याला परीक्षेत अडुसष्ट टक्के गुण मिळाले असतील तर मिळालेले मिळालेली टक्केवारी किती दिलेली आहे बघा आपल्याला, तर अडुसष्ट टक्के आहेत आणि आपल्याला विचारलेलं आहे तर ती परीक्षा किती गुणांची होती असं आपल्याला विचारलेलं आहे, म्हणून एकूण गुण आपल्याला या ठिकाणी काय करायचे काढायचे आहेत. ठीक आहे, आता बघा एकूण गुण आपल्याला माहिती आहेत का? नाही माहित, बरोबर आहे. पण ज्या वेळेला आपल्याला दिलेले गुण माहिती आहेत म्हणजे त्यापेक्षा आपण एक काय करू शकतो बघा, तर इथं एकूण गुण आपण काय करूया, एक्स मानूया. थोडंसं एक्स मानून पण सोडवायला शिका, म्हणजे सोडवायला सोपं जातं. ठीक आहे, म्हणजेच आपण काय करणार आहे बघा, तर इथं एक्स घेतले, एक्स पैकी किती गुण मिळालेले आहेत त्याला, तर पाचशे दहा गुण मिळालेले आहेत, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं टक्के किती आहेत, तर शंभराला अडुसष्ट मिळालेले आहेत. ठीक आहे, तर आपल्याला एकूण गुण काढायचे असतील त्यावेळेला आपण काय करणार आहे बघा, तर हा जो एक्स आहे तो या साईडला गेला, म्हणजे हे शंभर इकडे आल्यानंतर काय जाणार आहे, गुणाकारात जाणार आहे. म्हणजेच आपण काय करणार आहे, पाचशे दहा गुणिले शंभर आणि भागाकारात अडुसष्ट आले आणि इथं काय असणार आहे, एक्स असणार आहे. म्हणजे जी भागाकारातली संख्या असती ती गुणाकारात जाती आणि गुणाकारातली संख्या आहे ती काय जाती, भागाकारामध्ये जाते. जसं की हा एक्स भागाकारात होता, इकडे गेल्यानंतर काय गेला, तो अंशामध्ये गेलेला आहे. ठीक आहे, आता या संख्येना आपल्याला काय करायचंय बघा, तर भाग घालवायचा आहे. ठीक आहे, आता भाग घालवताना काय करू शकताय बघा, इथं शून्य इथं आठ आहे, दोन्ही भाग जातो म्हणून आपण दोन्ही भाग घालवला, बे दोन्ही चार, एक राहिले, बे पंचे दहा, एक राहिले, बे पंचे दहा. ठीक आहे, त्याच पद्धतीनं बे त्रिक सहा, बे चौक आठ. ओके, परत एकदा इथं चार आहे, इथं शून्य आहे, परत एकदा दोन्ही भाग जातो, त्यामुळे दोन्ही भाग घालवला, बे के बे एक राहिले, बे साती चौदा झाले. ठीक आहे, बे पंचे दहा आणि बे शून्य शून्य आले. आता या ठिकाणी बघा किती आलेले आहेत आपले, तर एक्स बरोबर दोनशे पंचावन्न गुणिले पन्नास भागिले किती आलेले आहेत, सतरा आलेले आहेत. ठीक आहे, सतराने भाग घालवून बघूया, सतरा एके सतरा, ठीक आहे, पंचवीस मधून सतरा गेले, किती राहिले बघा, पंधरातून सात गेले आठ, इथं आजच्याला एक दिला शून्य, म्हणजे इथं आले आठ. ठीक आहे, सतरा एके सतरा, सतरा पाचशे किती झाले आपले, पंच्याऐंशी झाले, बरोबर आहे. आता इथं पंधरा गुणिले पन्नास म्हणजेच किती झाले बघा, पंधरा पाची पंच्याहत्तर आले आणि हा एक शून्य, म्हणजे सातशे पन्नास पैकी काय होती आपली ती परीक्षा होती. जर तुम्हाला गणित लिहून घ्यायचे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि नंतर निवांत लिहू शकता. ठीक आहे, किंवा व्हिडिओ पॉज करूनही लिहू शकता. तर आता या ठिकाणी बघा, ही एक आपली पद्धत आहे. दुसरी डायरेक्ट पद्धत जर म्हणला तर आपल्याला ज्या वेळेला एकूण गुण काढायचे असतात त्यावेळेला आपण असंही करू शकतो, म्हणजेच एकूण गुण बरोबर काय करणार आहे आपण, मिळालेले गुण किती आहेत, मिळालेले गुण तर पाचशे दहा गुणिले गुणिले शंभर करायचे, गुणिले शंभर एकूण गुण काढायचे असतात त्यावेळेला, आणि भागाकारात किती काय करायचे आपल्याला अडुसष्ट करायचे. म्हणजे हे डायरेक्ट मांडून घेतला तरीही तुम्ही उत्तर काढू शकता, पण स्टेप वाईज जर गेला तर तुम्हाला ते गणितही सोपं जाईल सोडवायला पुढे जाऊन आणि समजायलाही सोपं होईल. ठीक आहे, म्हणजेच कुठली स्टेप आली बघा, डायरेक्ट ह्या स्टेप पासून ते गणित स्टार्ट झालेलं आहे. ठीक आहे, हे होतं आपलं तिसरं गणित. आता जाऊया आपण चौथ्या गणिताकडे. चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. प्रश्न थोडासा वेगळा आहे आणि एक ऑब्झर्वेशन केलं तर या स्वाध्यायामधील प्रत्येक प्रश्न कोणत्या ना कोणती वर्षी विचारला गेलेला आहे. ठीक आहे, आता हा चौथा प्रश्न सुद्धा दोन हजार एकवीस साली विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे, प्रश्न काय आहे बघूया. जिल्हा परिषदेच्या एका शाळेत एकशे वीस विद्यार्थ्यांपैकी साठ टक्के मुली आहेत. ठीक आहे, म्हणजे जिल्हा परिषद शाळेतील मुली जर काढायच्या झाल्या तर कशा काढणार आहे आपण, तर एकशे वीस आहेत एकूण आहेत, बरोबर आहे. आता एकूण दिलेले आहे, त्यामुळे एकूण मुली म्हणजे एकूण विद्यार्थी गुणिले किती टक्के मुली आहेत तर साठ टक्के, म्हणून इथं आले साठ, बरोबर. आता बघा एकशे वीस गुणिले साठ भागिले शंभर. आता मगाशी सांगितलं ज्या वेळेला गुणाकाराचं चिन्ह असतं त्यावेळेला वरचा एक शून्य खालचा एक शून्य गेला. ठीक आहे, म्हणजे एका वेळेला एकच शून्य कट करायचा असतो. बार सम किती झाले तर बहात्तर मुली झाल्या. ठीक आहे, पुढे प्रश्न काय विचारलाय बघा, त्याच गावातील खाजगी माध्यमिक शाळेत दोनशे विद्यार्थ्यांपैकी पंचावन्न टक्के मुली आहेत. ठीक आहे, म्हणजेच खाजगी शाळेतील मुली काय सांगितलेले आहेत बघा, तर दोनशे विद्यार्थी आहेत, दोनशे विद्यार्थी म्हणजे मुलं मुली मिळून दोनशे आहेत. ठीक आहे, त्यातले पंचावन्न टक्के मुली आहेत, म्हणून पंचावन्न भागिले शंभर सोडवलं तर काय झाले, पण दोनशे गुणिले पंचावन्न भागिले शंभर, शून्याला शून्य गेले, दोन शून्य वरती होते, दोन शून्य खाली होते, म्हणून ते कट झाले. राहिले काय बघा, पाच दोन्ही दहा, हातच्याला एक, पाच दोन्ही दहा आणि एक अकरा आले, म्हणजे एकशे दहा मुली आलेल्या आहेत इथं. ठीक आहे, परत पुढे प्रश्न काय विचारलेला आहे, तर त्या गावात एकूण मुली शाळेत म्हणजे एकूण किती मुली शाळेत जातात असं विचारलेलं आहे, बरोबर आहे. पहिल्या मुली किती होत्या आपल्या बहात्तर आणि ह्या मुली किती आहेत आपल्या एकशे दहा, म्हणजे हे दोन आठ आणि हे एकशे ब्याऐंशी मुली काय करतायत शाळेत जात आहेत, बरोबर आहे. म्हणजे तिसरा पर्याय या ठिकाणी काय आहे, बरोबर आहे. ओके, पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, पुढीलपैकी कोणत्या पर्यायात एक पदावली दिलेली आहे, या पदावलीचे योग्य उत्तर आहे असं विचारलेलं आहे. म्हणजेच बघा तीन पॉईंट पंच्याहत्तर चे चे म्हणजेच काय असणार आहे, तर गुणाकाराचं चिन्ह असणार आहे, पाच टक्के अधिक सात पॉईंट पंचवीस चे दहा टक्के ही पदावली दिलेली आहे. ही पदावली आपल्याला काय करायची, सोडवायची आहे. ठीक आहे, आता पदावली सोडवताना बघा आधी आपल्याला इकडचा गुणाकार आणि इकडचा गुणाकार पहिल्यांदा करून घ्यावा लागेल. ठीक आहे, आता एक काम केलं, इथं बघा तीन पॉईंट पंच्याहत्तर आहे, तीन पॉईंट पंच्याहत्तर म्हणजेच आपण काय लिहू शकतो, तीनशे पंच्याहत्तर भागिले शंभर केले. ठीक आहे, गुणिले हे पाच छेद शंभर तर आहेच आहे, अधिक ह्याला एक कंस टाका म्हणजे सोडवायला सोपं जाईल. आता दुसऱ्या कंसात सात पॉईंट पंचवीस म्हणजेच किती झाले आपले सातशे पंचवीस भागिले शंभर गुणिले दहा छेद शंभर आले. ठीक आहे. आता जर सोडवायला सोपं घालवायचं असेल तर त्यासाठी काय करायचं बघा, वरच्या वरच्या संख्येचा गुणाकार आणि खालच्या खालच्या संख्येचा गुणाकार करायचा आहे. म्हणजेच या ठिकाणी तीनशे पंच्याहत्तर गुणिले पाच. आता हे तुमच्यासाठी उभा गुणाकार करतेय, मला आडवा येतो त्यामुळे मी डायरेक्टली लिहू शकले असते, पण ते तुम्हाला समजणार नाही. ठीक आहे. पाच पाच पंचवीस, दोन पाच सत्ते पस्तीस, दोन सदतीस, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, म्हणजे इथं अठराशे पंच्याहत्तर आले. आता बघा ज्या वेळेला शून्य शून्य असतात त्यावेळेला पुढच्या संख्यांचा गुणाकार करायचा, म्हणजे एक एकी किती आले, एक आले. ठीक आहे. आणि शून्य मोजून पुढे लिहायचे, एक दोन तीन चार, एक दोन तीन आणि चार अधिक. आता इथं शून्य असल्यामुळं सातशे पंचवीस एके सातशे पंचवीस आणि इथला एक शून्य आणि भागाकारात काय येणार आहे आपला, तर एक एकी एक आणि पुढं काय येणार आहे, चार शून्य येणार आहेत. ठीक आहे. आता बघा दोघांचा छेद हा काय आहे, समान आहे, त्यामुळे आपण डायरेक्टली इथं काय लिहू शकतो, हा छेद लिहिलेला आहे. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, दोघांची बेरीज करायची आहे. बेरीज केली, इथं आले पाच, सात आणि पाच बारा, हातच्याले एक, आठ आणि दोन दहा आणि एक अकरा, तीन आणि आठ, सात आणि एक आठ आणि एक नऊ आले, म्हणजे नऊ हजार एकशे पंचवीस झाले. आता मी तुम्हाला दशांश चिन्ह कसं द्यायचं हे सुद्धा शिकवलेलं आहे. आता दशांश चिन्ह देताना बघा किती शून्य आहेत आपले, एक दोन तीन चार शून्य आहेत, बरोबर आहे. पण आपल्याला उत्तरामध्ये देताना पर्याय दिलेले आहेत का, हो तसेच दिलेले आहेत. त्यामुळे बघा एक दोन तीन आणि चार शून्य, म्हणून दशांश चिन्ह देताना आपण काय करणार आहे आपला पाच दोन एक नऊ, इथं दशांश चिन्ह आणि इथं आले शून्य. हा पर्याय आहे का, असेल तो काय असणार आहे आपला अचूक पर्याय आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन दिलेला आहे आणि तो काय आहे आपला, तो आपला बरोबर पर्याय आहे. ठीक आहे. आता जो सहावा प्रश्न आहे त्याच पद्धतीचा जो प्रश्न आहे ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये सोडवून दिलेले आहेत, त्यामुळं तुम्ही कालचा व्हिडिओ बघा आणि हा प्रश्न सोडवून मला कमेंटमध्ये नक्की त्याचा आन्सर सांगा. आता जाऊया आपण सातव्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या ज्या नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. आता सातवा प्रश्न काय आहे बघा, तर दोनशेच्या शेकडा दहा, दोनशेच्या शेकडा दहा म्हणजेच काय आले दहाचे शंभर, बरोबर आहे. मधून दहा वजा केल्यास दहा वजा केल्यास किती उरतात असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघितलं तर इथं बघा, आता हे पहिल्यांदा म्हणजे बॉडोमासच्या नियमानुसार आपल्याला जावं लागेल, बरोबर आहे. त्यासाठी काय करायला लागेल बघा, इथं दोनशे गुणिले दहा भागिले शंभर वजा दहा, तर ह्या दोन शून्याला खालच्या दोन शून्य निघून गेल्या, बरोबर आहे. बे के बे इथं आले शून्य वजा दहा म्हणजेच किती आलेलं आहे आपलं दहा हे उत्तर आलेलं आहे. पर्याय आहे का? तर हो, पहिला एक नंबरचा जो पर्याय आहे तो काय असणार आहे आपला अचूक पर्याय असणार आहे. ठीक आहे, आता बघा आठवा प्रश्न आहे. आठव्या प्रश्नात काय दिलेली आहे बघा, ही अशी आकृती दिलेली आहे आपल्याला. ठीक आहे, आणि अशा आकृतीमध्ये इथं काय सांगितलेलं आहे, हा जो इकडचा भाग आहे हा सुद्धा शेडेड आहे आणि इकडचा भाग आहे हा सुद्धा काय आहे, रेखांकित भाग आहे. आणि आपल्याला काय सांगितलेले आहे तर छायांकित भागाची शेकडेवारी काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता जर बघा या ठिकाणी आपण काय केले तर दोन भाग, अजून एक दोन काय केले भाग केले या ठिकाणी. तर या ठिकाणी काय होतात बघा, एक दोन तीन आणि चार, पाच सहा सात आणि आठ आहेत, म्हणजे एकूण भाग आठ झाले, बरोबर आहे. त्यातले बघा एक दोन तीन चार पाच सहा आणि गुणिले काय असणार आहे शंभर असणार आहे, बरोबर आहे. म्हणजे सहा भाग शेड छायांकित आहेत, बरोबर. भाग घालवला, आठ नी भाग जातो, आठ एके आठ, नऊ दहा दोन राहिले, बरोबर. आठ दोन्ही सोळा, ठीक आहे, चार रेले पॉईंट दिला, आठा पंचे चाळीस, बारा पॉईंट पाच गुणिले सहा केले. किंवा जर तुम्हाला पॉईंटचं येत नसेल तर तुम्ही डायरेक्टली काय करू शकता बघा, या ठिकाणी इथं आठ घ्या, इथं शंभर घ्या, अवघड जात असेल तर तुम्ही डायरेक्ट असंही करू शकता. सहा एके सहा म्हणजे सहाशे भागिले आठ आले, बरोबर आहे. म्हणजेच आठी साती किती झाले छप्पन्न झाले, चार राहिले, आठा पंचे चाळीस, म्हणजे पंच्याहत्तर टक्के भाग हा काय असणार आहे शेडेड असणार आहे. ठीक आहे, नववा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं बघा, जावेदने रुपये तीन हजारला एक याप्रमाणे आंब्याच्या दहा पेट्या खरेदी केल्या. म्हणजे तिथं आपल्याला खरेदी आणि विक्री आलेली आहे, म्हणून खरेदी किती केलेली बघा तर तीन हजारला एक, ठीक आहे, अशा दहा पेट्या म्हणून गुणिले दहा, तीन एके तीन, एक दोन तीन आणि चार. मगाशी सांगितलं मी गुणाकार कसा करायचा. काही दिवसांनी त्यातील काही आंबे नासल्यामुळे बाराशे रुपयाला एक याप्रमाणे सर्व पेट्या विकल्या. ठीक आहे, म्हणजेच विक्री किती आहे बाराशे प्रमाणे दहा. ठीक आहे, दहा पेट्या होत्या, दहा पेट्या विकल्या, म्हणजे तिथे किती आले आपले बाराशे आणि एक दोन तीन, एक दोन आणि तीन शून्य आल्या. ठीक आहे, आणि आपल्याला काय विचारलेलं आहे बघा, तर त्याला त्या व्यवहारामध्ये किती टक्के तोटा झाला असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता तोटा म्हणजेच काय असतं बघा, तोटा बरोबर खरेदी किंमत किती आहे आपली तर तीस हजार वजा विक्री किती झाली आपली, म्हणजे विकलं कितीला तर बारा हजारला विकलं, बरोबर आहे. वजाबाकी केली, इथं आले शून्य शून्य शून्य, दहातनं दोन गेले, आठ राहिले, हातच्याला एक दिलं आणि इथं आले एक, म्हणजे अठरा हजार राहिले, बरोबर आहे. आता तोटा टक्के काढायचे, म्हणजे किती टक्के तोटा झाला हे काढायचं असेल तर आधी काय असतं असतं तोटा किती आला आपला अठरा हजार भागिले एकूण म्हणजे जी खरेदी किंमत असती ती घ्यावी लागती, ती किती आहे बघा इथं तीस हजार आहे, म्हणजे तीस हजारला अठरा हजार तोटा झाला तर शंभराला किती हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, आता इथे बघा वरची खालची शून्य, वरची खालची शून्य, वरची खालची आणि ह्या शून्याला इथली शून्य गेली, तीन एके तीन, तीन संग अठरा, सहा गुणिले दहा राहिले, म्हणजेच तोटा किती आलेला आहे आपला तर साठ टक्के तोटा आलेला आहे. आणि यातला जो पर्याय क्रमांक दोन आहे तो बरोबर आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा स्वाध्याय संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.